साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या पत्राला केराची टोपली दाखवणाऱ्यांच्या बाबतीत असंच घडतं. थोडक्यात काय तर जैसी करणी वैसी भरणी असं म्हणत शिवसेनेच्या नेत्यांना नगरसेवक गणेश वानकर यांनी घरचा आहेर दिला. पालिकेच्या स्थायी समिती आणि परिवहन समितीच्या सदस्य निवडीप्रसंगी शिवसेनेचे ज्येष्ठ नेत्यांनी स्थायी समिती आणि परिवहन समितीच्या सदस्यांच्या नावाची यादी पाठवली होती. पण स्थानिक शिवसैनिकांनी सेनेच्या नेत्यांच्या पत्राला केराची टोपली दाखवली. शिवसेनेतून हकालपट्टी केलेल्या शिवसैनिकांच्या नावाची यादी तयार करून महापौरांकडे सादर केल्याने कट्टर शिवसैनिकांमधून प्रचंड नाराजी व्यक्त केली जात होती. सोमवारी स्थायी समिती आणि परिवहन समिती शासनाकडून विखंडित करण्याचे आदेश प्राप्त झाल्याने दुखावलेल्या सेनेच्या नेत्यांनी शासन निर्णयाचे स्वागत केले. आमच्या नेत्यांच्या पत्राला केराची टोपली दाखवणाऱ्यांवर यापेक्षा अधिक अशी कोणती वेळ येणार आहे? जैसी करणी वैसी भरणी असं म्हणत सेनेचे नगरसेवक गणेश वानकर यांनी सेनेच्या नेत्यांना घरचा आहेर दिला.
त्याच्यामध्ये कुणी केलं, काय केलं हा भाग महत्त्वाचा नसून जो जो जैसा कर्म करेगा वो वैसा फल पाएगा. पुन्हा ती नावं आपापल्या पक्षाच्या वतीनं येतील आणि ते सभागृहाला मान्य करावं लागेल. कारण उद्या निवडून आल्यानंतर कोणीही नगरसेवकांचा स्वतंत्र गट तयार करून मीच गटनेता, मीच सगळे माणसं या ठिकाणी पदावर बसवणार, अशी जी एक पक्षविरोधी भूमिका घेतली त्याला चपराक बसेल. पक्षाचं महत्त्व कमी करण्याचं, पक्ष नेतृत्वाचं महत्त्व कमी करण्याचं जे काही चाललेला उपद्व्याप होता या निमित्तानं थांबेल. पुन्हा पक्षशिस्त, पक्षशिस्तीचा बडगा आणि पक्षाच्या विरोधामध्ये पक्षद्रोह करून केलेली कारवाई ही नक्की येणाऱ्या काळामध्ये दिसेल. शिवसेनेच्या घटनेमध्ये जिल्हाप्रमुख आणि शहर प्रमुखाला पक्षाची नगरसेवकाची बैठका घेऊन त्यांना व्हीप बजावण्याचा अधिकार आहे आणि जर कोणी व्हीप मोडला किंवा नाकारला तर 6 वर्ष निवडणूक त्यांना लढवता येणार नाही, अशा प्रकारची तरतूद त्या कायद्यामध्ये आहे. आत्तापर्यंत शिवसेनेला फसवलं गेलं, शिवसेनेचाच होईल, शिवसेनेचाच होईल, शिवसेनेचेच लोकांना घेता येईल, शिवसेना शिवसेना फक्त नाव घ्यायचं आणि शिवसेनेच्याच विरोधात कट कारस्थान करायचं. 6 महिने वर्षावर निवडणूक आहेत तोपर्यंतच हे शिवसेना शिवसेना करणार आहे. त्याच्यानंतर मात्र सगळ्यांनी आपापला पक्ष निवडलेला आहे. तुम्हा सर्वांना, सोलापूरच्या जनतेलाही सगळ्यांना माहीत आहे. पण जाता जाता शिवसेना कशी खलास करायची, शिवसेना कशी संपवायची आणि मी निष्ठावंत कसा, मी एकनिष्ठ कसा हा केविलवाना प्रयत्न दाखवण्याचा या बंडखोरांचा, शिवसेनेच्या गद्दारी करणाऱ्या लोकांचा या ठिकाणी प्रयत्न आहे.
विरोधी पक्षनेता बदलाचे पत्र शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांकडून आम्हाला प्राप्त झाले आहेत. वेळ येताच ते पत्र देखील आम्ही सादर करू, अशी माहिती शिवसेनेचे शहर प्रमुख नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांनी यावेळी दिली.
दादांच्या नावाची चर्चा आम्ही पण ऐकली माध्यमांमधून वगैरे, पण याच्यामध्ये पक्ष निश्चितपणे आम्ही जो अहवाल पाठवलेला आहे, विरोधी पक्षनेत्यांनी पक्षप्रमुखांचा विश्वासघात केल्याचा अहवाल जो पाठवला आहे त्यावरून निश्चितपणे पक्ष दुसरं नाव देऊ शकेल, पण दखल घेईल. पण आत्ताच असं काही कुणाच्या नावाचं पत्र आलं वगैरे म्हणणं योग्य होणार नाही. निश्चितपणे तो बदल होऊ शकेल अशी आमची पण अपेक्षा आहे.
कधीपर्यंत?
ते अत्यंत वाईट आहे. जे ज्यांना आम्ही विश्वासानं त्या विरोधी पक्षनेत्या पदावर बसवलं त्यांनी थेट शिवसेना पक्षप्रमुखांचा विश्वासघात करणं, त्यांच्या आदेशानं आणि शिवसेना सचिव माननीय खासदार अनिलजी देसाई या देसाई साहेबांच्या आदेशानं आलेली नावं वगळणं, वैयक्तिक गुरुशांत धुत्तरगावकरला कुठल्या समितीमध्ये रस आहे का, गणेशदादा वानकरचं नाव घेतलं किंवा आणखी कुणाचं नाव घेतलं ह्याच्याशी काही देणं घेणं आहे का, या सगळ्याहून महत्त्वाचं प्रत्येक शिवसैनिकांसाठी काय असेल तर शिवसेना पक्षप्रमुखांचा आदेश डावलणं ही गोष्ट अत्यंत वाईट आहे आणि त्याचा धडा त्यांना शिकवला गेला पाहिजे. ही सर्वसामान्य शिवसैनिकांची भूमिका आहे, अपेक्षा आहे. त्या पद्धतीनं आम्ही आमच्या वरिष्ठांना या गोष्टी कळवलेल्या आहेत की अशा पद्धतीनं इथं उद्धव साहेबांचा आदेश डावलून परस्पर स्वतःच्या मर्जीनं वेगळी नावं दिली गेलेली आहेत. त्यामध्ये पुन्हा ज्यांनी पक्षातून ज्यांची हकालपट्टी झाली आहे अशा व्यक्तींची नावं दिली गेलेली आहेत, हे योग्य नाही, हे वरिष्ठांच्या निदर्शनाला आणून दिलं होतं. आणि आता पुन्हा जर नावं द्यायची संधी आलेली आहे तर चूक सुधारली जाईल अशी अपेक्षा आहे. शिवसेना पक्षप्रमुखांच्या आदेशानं आलेली नावच सभागृहात असतील.